नमस्कार आता थोड्या वेळापूर्वी जे मीडिया आहे त्यामध्ये वेगळे वेगळ्या चॅनल्सवर असे दृश्य दाखवलेले आहे की नांदगाव मतदारसंघामध्ये आज दोन उमेदवारामध्ये भांडण झालेली आहे आणि त्यामध्ये जे उमेदवार जे वोटर्स आहे मतदार आहेत त्यांची ओळख बद्दल एक उमेदवाराने संशय व्यक्त केलेला आहे तर मी क्लॅरिफिकेशनसाठी सांगू इच्छितो की जेव्हा हा विषय सुरू झाला लगेच तिथे मोक्यावर पुलीस पोहोचलेली आहे आणि त्यांनी दोघेही जे पक्ष आहे त्यामध्ये दोघांना समजून एक उमेदवार लगेच तिथून ते गेले होते आणि दुसरे जे उमेदवार होते त्यांना पण समजून सांगितलेलं आहे ते पण तिथून निघालेले आहे आणि सध्या तिकडे कोणत्याही प्रकारच्या भांडण किंवा कोणत्याही प्रकारचा जमाव चालू नाही आहे संबंधित जे निवडणूकचे कायदे असतात पण कारवाई केलेली आहे आणि तीन वेगळे वेगळे प्रकारचे निवडणूक संहिता आचारसंहिता असते त्या हिशोबाने गुन्हे दाखल करण्याची कारवाई सुद्धा चालू आहे याच्यासोबत मी सांगू इच्छितो की जर मतदाराची ओळख बद्दल काय कोणाला संशय असते कोणत्याही उमेदवाराला तर मतदार ज्या मत पोलिंग बूथवर जातात तर त्या पोलिंग बूथवर प्रिसाइडिंग जे पोलिंग ऑफिसर असते सर्वात पहिलं पोलिंग ऑफिसर ते ओळख जे आहे ते पटवून देतात आणि ते खात्री करूनच त्यांना मतदान करण्याची ते परवानगी देतात सो ह्यामध्ये कोणालाही जर मतदाराबद्दल ओळखबद्दल काय संशय असेल तर आम्ही सांगू इच्छितो की जे प्रिसाइडिंग प्रिसाइडिंग ऑफिसर आणि पोलिंग ऑफिसर आहे प्रत्येक बूथमध्ये ते सर्वांची ओळख चेक करूनच त्यांना मतदानच्या नांदगाव मध्ये गुरुकृपा कॉलेजच्या जवळ काही लोक जमा झालेले आहेत व त्यांना एकत्रित मतदानाला नेणार आहे अशी तक्रार एका अपक्ष उमेदवारांकडून प्राप्त झाली होती त्यानुसार त्या ठिकाणी त्या तात्काळ फोर्स पाठवण्यात आला व भरारी पथक सुद्धा पाठवण्यात आले होते त्या कारणावरून दोन्ही बाजूचे समर्थक त्या ठिकाणी गोळा झाले होते आणि त्यावरून थोडी गोंधळाची परिस्थिती निर्माण झालेली होती डीवाय एस पी नांदगाव मनमाड पी आय नांदगाव यांनी तात्काळ हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणलेली आहे दोन्ही बाजूचे समर्थक जे आहेत ते त्या ठिकाणाहून हटवलेले आहेत त्या ठिकाणी कोणतीही गर्दी नसून सध्या परिस्थिती सामान्य आहे जे आक्षेप होता त्याबाबत भरारी पथक पूर्ण खात्री करून योग्य ती कायदेशीर कारवाई करत आहे सदर ठिकाणी निवडणूक निरीक्षक नांदगाव यांनी भेट दिलेली आहे त्याचप्रमाणे पोलीस अधीक्षक नासिक ग्रामीण यांनी सुद्धा भेट दिलेली आहे सध्या परिस्थिती शांत असून मतदान प्रक्रियेवर कोणताही प्रभाव नाही धन्यवाद